फक्त आडराय जंगल हा आता चालू झालेला आहे, दोन तीन चार वर्ष.
लकर चालू आहे. भाऊ थांबा, त्यांना पाहिलं पडतं. आणि तुम्ही तुम्ही इथना जाता कधीपासून, म्हणजे इकडे तर लोकांना घेऊन कधीपासून जाता?
जेव्हा लोक म्हणजे असं ग्रुप आला एखादा, त्यांनी म्हटलं का बुवा आम्हाला गाईड पाहिजे बुवा, मग चला.
हा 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 तरी पण एक अंदाजे किती वर्ष झाले असेल तुम्ही जाताय?
तरी वीस एक वर्ष झाले असतील.
वीस वर्षापासून जाता.
हो हो.
आणि आता वय किती आहे तुमचं?
आता माझं वय पासष्ट आहे.
पासष्ट. आणि तिकडे आदराईला पण घेऊन जाता ना?
हो जातो ना.
आणि मग जेवणा बिवणाची सोय तुमच्या घरी करता?
हो.
आणि मग वरती डिफिकल्ट आहे चढायला उतरायला कसं आहे या खिरेश्वरच्या वाटे?
काही नाही वाटत. हो.
म्हणजे तुम्ही या वयात साठ वयात जाता, साठ पासष्ट वय आहे तुमचं.
पासष्ट वय.
आणि मग लोकांना आता कसं पोरांचं आपलं नवीन असतं, मग त्यांना काय सांगाल, म्हणजे सावकाश जा किंवा कसं काय?
नाही नाही सावकाश मग अहो जबाबदारीच आहे शेवटी ती.
बरोबर बरोबर.
आपण जे घेऊन जातो हे न्यायचं ना आणायचं परत तिथपर्यंत,
आणि मग नवीन लोक आहेत तर त्यांना काय सावकाश जाणं हेच गरजेचं आहे, स्वतःची काळजी घेऊन.
हेच गरजेचं आहे. हा
आणि वरती जेवणा खावण्याचं कसं आहे?
वरती जेवणा खावणं तर त्यांनी जर म्हटलं का बाबा आपल्याला हॉटेलमध्ये जेवायचंय, मग ते सांगायचं तिथं जाऊन.
हां. आणि वाटा किती आहेत हरिश्चंद्र गडाला?
हरिश्चंद्रगडाला इकडं खिरेश्वरला यायला म्हणल्यावर ही जुंदर दरावजेची एक वाट आहे आणि ही टोलार खिंडीची एक वाट आहे.
हां, ही तो आपण आलो ती तोलारखिंड.
हा ही टोलार खिंड.
आणि जुना दरवाजा कुठे आहे? तो होल दिसतोय तो.
हे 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 होल दिसतंय का त्याच्या पठे मागून तिकडून आहे.
हां हां, जुना दरवाजा काय?
हा
मग तुम्ही मगाशी आपल्याला दाखवत होतात, मग तो आपण तिकडे उतरलो असतो.
हा तिकड तिकडून उतरला असतो पण इथंच आलो असतो.
हां. आणि एकूण वाटा किती आहेत? ती तिकडे पाचनईची एक वाट आहे ना, आणि ती नळीची एक वाट आहे,
पाचण्याची एक वाट आणि नळीची वाट आणि ते ते खाली गेले, ते ठाणे जिल्ह्यात गेले ते.
तर त्या साईडला गेले ना, ते ठाण्याच्या गेले नळीची वाट आणि ती माकडनाळ, आणि पाचनई नगरमध्ये गेली आणि ही पुण्यामध्ये आली.
हो हा माकडणार हा नगरमध्ये गेले, हे पुण्यामध्ये आले.
ओके ओके, चला काका, हे आहेत आपले काका आहेत. काका तुमचं नाव सांगा.
बबन मेमाने.
हे बबन मेमाने काका आहेत. तर ते गेले, त्यांचं वय आहे पासष्ट वर्ष, आता सांगितलं, गेले वीस वर्ष काका Trek करतायत. म्हणजे Trekkers जे आहेत त्यांना गाईडचं काम करतात. आज सकाळी आमच्याबरोबर आले, पासष्टाव्या वयात पण ते सगळ्यांच्या पुढे आहेत, न थकता. आपण trekking शूज घेतो, आपण कॅप घेतो, ट्रॅक घेतो, पॅन्ट घेतो. काकांच्या पायात साधी चप्पल, साधा ड्रेस आहे, तरी पण काका न थकता न पडता, काकांच्या कपड्याला एक डाग नाही. आणि आपले कपडे बघा, म्हणजे नवी कमाचे. म्हणजे जर संयम, शिस्त आणि व्यवस्थित जर Trek केला तर Trek अजिबात हानिकारक नाही. जे आपण ऐकतो trekking ला पडले, हे झालं ते झालं, पासष्ट वर्षाचं माणसं आपलं काका आहेत, ते शांतपणे सगळ्यांना घेऊन जातात आणि शांतपणे सगळ्यांना व्यवस्थित Trek करून घेऊन येतात.
आता तरी हे रेपरिंग झालंय समजा, पहिले हे रेपरिंग नव्हते, पायऱ्याच होते फक्त.
प पहिलं ते रेपलिंग वगैरे काय तर फक्त पायऱ्याच होत्या.
हो
म्हणजे आता एक ॲडव्हान्स झालं आहे काकांचं म्हणणं, आता ते रेलिंग वगैरे लावले, पहिलं काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं.
तर या वाटेने तुम्ही येऊ शकता, फक्त येताना एक काळजी घ्या की चालावं भरपूर लागेल, कारण दमछाक करणारा Trek आहे कम्पेअर टू पाचनईपेक्षा. तर काळजी घ्या. इकडे यायचं झालं खिरेश्वरला तर आपले काका आहेत नेमाने काका, त्यांचं घर आहे, ते खाण्यापिण्याचं सगळ्या जेवणाच्या सगळ्या सोयी करतात. स्पेशल गाईड म्हणून पण स्वतः येतात. अग- आदराई असेल जंगल Trek किंवा मग आपला हरी हरिश्चंद्रगड असेल खिरेश्वर मार्गे, काकांच्या इथे सगळी सोय होते.
हरिश्चंद्रगड.